नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपल्याला माहिती आहे की एफ एस एम एसमध्ये आता आपल्याला आपले टी एच आर येतो आहे, त्याची नोंद करायची आहे आणि ही आपल्याला महिन्या दोन महिन्यातून एकदाच नोंद करायची आहे. ज्यावेळेस आपल्याला टी एच आर प्राप्त होतो त्यावेळेस त्याची पावती आपल्याला अपलोड करायची आहे आणि पोषण ट्रॅकरचे आकडे आणि आपल्या ह्या एफ एन एम एसमधील आकडे सेम आहेत की नाही हे चेक करायचं आहे. तर कशा पद्धतीने हे ॲप असणार आणि कशी याची माहिती भरायची हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जे नवीन असाल तर आज आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, हे ॲप जे आहे ते अंगणवाडीसाठीच महत्त्वपूर्ण बनवलं गेलं आहे, कारण की हे ॲपमध्ये आहार पुरवठा सनियंत्रण प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. ज्याच्याद्वारे जे आपण पा पाहत होतो याच्या अगोदर की टी एच आर देताना आपल्याला काही पाकिटांची संख्या कमी पडत होती, काही कारणास्तव काही ठिकाणी पुरवठादारक अर्धीच पाकिटं देत होती. तर याच्यात सुटसुटीतपणा यावा म्हणून ही आहार सनियंत्रण प्रणाली सुरू करण्यात आली आहे, ज्याला आपण एफ एस एम एस असं म्हणतो. तर तुम्ही सरळ प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती जाऊन इथं सर्च बटन दिसत आहे, याच्यावरती सर्च करायचं आणि फक्त एफ एस एम एस एवढंच टाकायचं आहे. मी इथं जास्त टाकलेलं आहे, परंतु हे टाकायचं नाही आहे आपल्याला. फक्त इथं तुम्हाला इथं दिसतंय फक्त F S F S M S एवढंच टाकायचं. एवढं टाकल्यानंतर तुम्हाला खाली बघा F M M S I C D S Maharashtra असा मेसेज आला आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा ही सिम्बॉल दिसत आहे, हेच आपले ॲप आहे. हेच ॲप आपल्याला इन्स्टॉल करायचं आणि हे ॲप कशा पद्धतीने काम क करतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर बघा, ओपन या बटनावरती टच करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने पेज ओपन होतोय. याच्यावरती या ॲपचा लोगो आलेला आहे, टेक होम रेशनचा आहे. हे आहार पुरवठा सनियंत्रण प्रणाली एकात्मिक बालविकास सेवा योजनेचा एक उपक्रम आहे आणि याच पद्धतीने तो पेज ओपन होत आहे. त्याच्यानंतर बघा पुढचं पेज ओपन होत आहे, याच्यावरती आपल्याला लॉग इन I D आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि साइन इन करायचं. तर इथं आपल्याला लॉग इन I D कोणता टाकायचा आहे, आपल्या सुपरवायझरकडून बघा आपल्याला जो लॉग इन I D पोषण ट्रॅकरचा जो आपला लॉग इन I D आहे तोच टाकायचा आहे, परंतु पासवर्ड पासवर्ड हा आपला इथं वेगळा असणार आहे, कारण की या ॲपसाठी पासवर्ड वेगळा बनवण्यात आलेला आहे. पोषण ट्रॅकरचा पासवर्ड इथं टाकायचा नाही, तर याच्यासाठी आपल्या सुपरवायझरनी नवीन पासवर्ड बनवलेला आहे, त्यांच्याकडून तो मागून घ्यायचा आहे. आणि आपला लॉग इन I D आणि पासवर्ड आपण कोणालाच सांगायचं नाही, कारण की आपण पोषण ट्रॅकरची माहिती कोणाला देतो का, तसंच हे, हे पण ॲप आहे ना, याची पण माहिती आपल्याला कोणाला द्यायची नाही. आपल्याला लॉग इन I D टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि साइन इन करून घ्यायचं आहे. तर बघा, साइन इन केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होतोय. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, हे डॅशबोर्ड आहे. डॅशबोर्ड म्हणजे आपलं पोषण ट्रॅकरचं जसं डॅ डॅशबोर्ड आहे त्याच पद्धतीने हे डॅशबोर्ड आहे. आणि या डॅशबोर्डमध्ये बघा, गर्भवती महिला, स्तनदा माता, किशोरवयीन मुली, सहा महिने ते तीन वर्ष मुले, एस यू डब्ल्यूमध्ये सुद्धा किती मुले आहेत हे सुद्धा इथं आपल्याला दिसणार आहे. तसंच बघा, तीन ते सहा वर्षांची मुले, असा सर्व डाटा इथं आपला ओपन होणार आहे. त्याच्यानंतर बघा, इथं लिहिलेलं आहे की खाली बघा तुम्हाला चार ऑप्शन दिसत आहेत, डॅशबोर्ड, आदेश, अधिसूचना आणि प्रोफाईल. तर मध्ये या क्यू आर कोड आहे, या क्यू आर कोड आपल्याला स्कॅन करूनच हा टी टी एच आरची पावती इथं अपलोड करायची आहे. परंतु सध्या जुलै आणि ऑगस्टचा टी एच आर आपल्याला भेटलेला आहे. आता सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा जो टी एच आरची येईल किंवा त्याची जी पावती येईल ती पावती कशा पद्धतीने येणार हे आपल्यासाठी पाहणे सर्वांसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. कारण की अजून अजूनपर्यंत आम्हाला तरी सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा टी एच आर भेटलेला नाही आहे. त्यामुळे फक्त मी तुम्हाला ह्याची तात्पुरती माहिती देत आहे. ज्या ताईंना पावती भेटलेली आहे त्या ताईंनी ही माहिती भरण्यासाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे. त्याच्यानंतर बघा, हा डॅशबोर्ड झाला. आदेश याच्यावरती क्लिक करायचा आहे. आदेशवरती क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीने पेज ओपन होतोय. तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे ही जुनी पावती ओपन झाली आहे, कारण की अजून आमच्यासुद्धा सुपरवायझरने आम्हाला त्याचा लॉग इन I D आणि पासवर्ड दिलेला नाही. त्यामुळे मी तुम्हाला ॲप बेस ॲपच्या बेसनुसार जी माहिती आली ती माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने पावती येत आहे आणि या पावतीवर आपल्याला ऑर्डर पहा, ऑर्डर निलंबित आणि फोटो अपलोड करा असे तीन ऑप्शन दिसत आहे. जर तुम्हाला जर याची सप्टेंबर ऑक्टोबरचा जर टी एच आर आला असेल तर तुम्ही फोटो अपलोड करा या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्या आहारची त्या टी एच आरची जी पावती आहे त्या पावतीचा फोटो इथं अपलोड करायचा आहे. आपोआप तो फोटो अपलोड होणार आहे. त्याच्यानंतर बघा, जर तुम्हाला तुमची ऑर्डर पाहायची असेल तर फक्त तुम्ही ऑर्डर पहा या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि ऑर्डर पहा या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे. मी तुम्हाला याच्यावरती तुम्हाला ऑर्डर दुसरी दिसणार आहे, कारण की ही पावती मी तुम्हाला अगोदर सांगितले की ही माहिती दोन हजार बावीस तेवीसमधली आहे, त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये आता आहार बदललेला आहे. मूग डाळ खिचडी, तूर डाळ खिचडी या पद्धतीने येत आहे, परंतु ही जुनी पावतीनुसार ही झालेलं आहे. त्याच्या अगोदर बघा, गहू, मूग, चवळी ही किती पाकिटं भेटत होती ही संख्येनुसार इथं दाखवण्यात आलेले आहे. जर मुले एस यू डब्ल्यूमध्ये आले असतील तर त्यासुद्धा मुलांना पॉकेटांची संख्या वाढवून भेटत होती. एम यू डब्ल्यूमध्ये जर मुलं असेल तर त्यांचीसुद्धा संख्या इथं आपल्याला वाढवून भेटणार आहे. तर गरोदर महिन्यांना, स्तनदा मातेंना कशा पद्धतीने पॉकेट येतात, ही मुलांचे आहे, सहा महिने ते तीन वर्षाच्या मुलांचं आहे. खाली तुम्हाला गरोदर, स्तनदा माता व किशोरवयीन मुलींचं ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला त्यासुद्धा महिलांचं ऑप्शन ओपन होणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा, इथं दाखवल्याप्रमाणे ऑर्डर पहा, या बटनावरती तुम्ही ऑर्डर पाहू शकता. त्याच्यानंतर फोटो अपलोड करा, फोटो अपलोड करा या ठिकाणी तुम्ही फोटो अपलोड करू शकता. त्याच्यानंतर ऑर्डर वितरित म्हणजे आपली ऑर्डर किती तारखेला आली आणि ऑर्डर क्रमांक काय हे सुद्धा आपल्याला तपशील पाहता येणार आहे. आणि मध्ये जो क्यू आर कोडचा बटन दिसत आहे तो क्यू आर कोड स्कॅन करून टी एच आरची पावती सबमिट करण्याचा बटन आहे. तर याच पद्धतीने अंगणवाडी सेविकांनी आपली जी F S M S app download करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरचा टी एच आर आला असेल तर तुम्ही ही माहिती भरून घेऊ शकताय. आम्हाला अजून याची टी एच आर आम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरचा आला नाही, पावतीसुद्धा आलेली नाही आणि सुपरवायझरने याच्या संदर्भात लॉग इन I D आणि पासवर्डसुद्धा अद्याप भेटलेला नाही. पासवर्ड आणि लॉग इन I D भेटल्यानंतर मी पुन्हा एकदा सविस्तरपणे याची माहिती कशी भरायची हे सर्व डिटेल्समध्ये सांगणार आहे. आतापुरता एवढंच बास. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.